जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. पुलाची वाळू अंगावर, 5 जणांचा झोपेतच मृत्यू. जालना जिल्ह्यातील घटना. टिप्परमधील वाळू शेल्डरवर टाकल्याने झाला घात. पित्याच्या कुशीतच लेकाचा मृत्यू. आईच्या तत्परतेमुळे वाचली लेक. गोळेगावच्या पिता पुत्रासह 5 जणांचा झाला मृत्यू. लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही, लाडक्या बहिणींना मोठा दिलासा, एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. पीएम किसान सन्मान निधीचे सोमवारी मोदींच्या हस्ते वितरण. राज्यातील 92.89 लाख शेतकरी कुटुंबांना मिळणार लाभ. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यात 20 लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीपत्र. उन्हाळ्यापूर्वीच 4 मेट्रोत दुष्काळ, या वर्षीही पाण्यासाठी धावाधाव. पारा 2 अंशांनी वाढला, जलपातळी घटल्याने धोका. निफाडमध्ये 2 शेतकऱ्यांच्या बागावर डल्ला, 4 लाख रुपयांच्या 70 ते 80 क्विंटल द्राक्षांची चोरी. जिल्हा प्रशासनाने पुढाकार घेऊन पोलीस गस्त वाढवण्याची मागणी. 50% सवलतीमुळे एसटी महामंडळ तोट्यात, परिवहनमंत्री प्रताप सरनाईक यांचे विधान. एसटीला दरदिवशी 3 कोटींचा तोटा. कर्ज कसे भरायचे चक्रव्यूहात अडकले शेतकरी. 2 वर्षांपासून शेतीमालाचे दर कमी, उत्पादन खर्चही निघत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज.
हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केला, तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकारमध्ये आलं की शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आता आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे. तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आतापर्यंत 60 कोटी भाविकांचे स्नान, महाकुंभासंबंधी उत्तर प्रदेश सरकारचा दावा. तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा, शिवदास महाराज जंगले यांचे प्रतिपादन. कर्जबाजारीमुळे लिंबगावात शेतकऱ्याने घेतला गळफास. पैठण तालुक्यातील लिंबगाव येथे 24 वर्षीय कर्जबाजारी शेतकऱ्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली.
जिल्ह्यात 37,547 लाभार्थींना आज घरकुल योजनेचा पहिला हप्ता 15,000 रुपये मिळणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 67,163 घरकुल मंजूर करण्यात आले असून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह ग्रामविकास मंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुल लाभार्थींना मंजुरी पत्राचे वितरण आणि प्रथम हप्त्याचे वितरण शनिवारी पुणे येथे होणार आहे. यामध्ये जिल्ह्यातील 67,547 लाभार्थींना पहिल्या हप्त्याचे वितरण ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. मराठी परिपूर्ण भाषा आणि अमृताहुनी गोड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे थाटात उद्घाटन. 5 ते 10% दरवाढीचा वीज ग्राहकांना शॉक, महावितरणच्या दर निश्चितीवर मंगळवारी सुनावणी. माजी मंत्री अब्दुल सत्तारांनी कोट्यवधींचे अनुदान लाटले, मंजूर न झालेले प्रस्ताव मंजूर भासवले, स्वतःच्याच शाळांवर केली निधीची खैरात. हजारो क्विंटल सोयाबीन खरेदी केंद्रावर पडून, काही ठिकाणी वाहने उभी, खरेदी केलेला माल वेअरहाऊसला जमा न झाल्याने शेतकरी अडचणीत. भाजीपाल्यासह कांदा, लसूणही स्वस्त झाला. आवक वाढल्याने दर झाले कमी, गृहिणींना दिलासा तर शेतकरी चिंतेत. कॉपीला विरोध केल्याने केंद्रावर दगडफेक, कॉपीसाठी बदनापूर. केंद्राच्या काचा फुटल्या, विद्यार्थिनी जखमी, 7 जण ताब्यात. दहावीच्या मराठीच्या पहिल्याच पेपरला जालना जिल्ह्यात कॉप्यांचा पाऊस पडला. कॉपीसाठी आधीच बदनाम असलेल्या बदनापूर येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या परीक्षा केंद्रावर 14 वर्गांमध्ये परीक्षा सुरू होती. तासभरानंतर काही जण संरक्षक भिंतीवरून उड्या मारून केंद्राच्या मागच्या बाजूने कॉपी देण्याचा प्रयत्न करत होते. शिक्षकांनी खिडक्या बंद केल्याने कॉप्या पुरवणाऱ्यांनी दगडफेक केली. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.